जिल्हाअंतर्गत बदली दोन हजार पंचवीस बदली यादीबाबत या ठिकाणी आपण पाहणार आहोत. इलिजिबल लिस्ट म्हणजे बदली पात्र शिक्षक, सर्वसाधारण क्षेत्रात दहा वर्ष व कार्यरत शाळेवर पाच वर्ष झालेले शिक्षक हे बदली पात्र शिक्षक आहेत. त्यानंतर आपण दुसरं पाहणार या ठिकाणी entitled list. Entitled list म्हणजे काय, तर बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजेच अवघड क्षेत्रात कार्यरत असलेले शिक्षक, मागील तीन वर्षापासून अवघड क्षेत्रात किंवा शाळेत कार्यरत असलेले शिक्षक. नंतर डिफिकल्ट एरिया राऊंड लिस्ट, अवघड क्षेत्रातील जागा भरण्यासाठी म्हणजे सातव्या टप्प्यासाठी बदलीसाठी पात्र असलेले शिक्षक या राऊंडसाठी शाळेवर पाच वर्ष सेवेची अट नाही. म्हणजेच हे जे इलिजिबल लिस्ट आहे, बदली पात्र शिक्षक आहेत यांची देखील आता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बदली अधिकार प्राप्त शिक्षक देखील याची देखील यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी Phase three जर जर आपण ऑनलाईन पाहिलं तर या ठिकाणी Phase three open झालेलं आहे. नंतर शिक्षक जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेबाबत महत्त्वपूर्ण या ठिकाणी सूचना आलेली आहेत. बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीसचे वेळापत्रक बघा. आता जे वेळापत्रक घोषित केलेले होते अगोदर म्हणजे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय निघालेला आहे का व्हिन्सिस कंपनी प्रायव्हेट कंपनी लिमिटेड पुणे आणि सर्व जिल्हा परिषद सी ओ साहेबांना सांगितलं गेलेलं आहे की जे विहित जे वेळापत्रक होतं त्या वेळापत्रकानुसार बदली करण्यात यावी. म्हणजे साहेबांनी त्या ठिकाणी काढलेला तो परिपत्रक आहे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसचा, त्याचप्रमाणे ते फॉलोअप करत आहेत. म्हणजे या ठिकाणी आपण बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीसचे वेळापत्रक पाहणार आहोत. शिक्षकांची जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील वेळापत्रक पुढील प्रमाणे असेल. बदली संवर्ग एक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीन मे दोन हजार पंचवीस यासाठी कालावधी एकूण सात दिवस, सात दिवस दिलेले आहे बदली संवर्ग एकला. नंतर बदली संवर्ग दोन म्हणजे पती पत्नी एकत्रीकरण चार मे दोन हजार पंचवीस ते नऊ मे दोन हजार पंचवीस, एकोणीस झालेले मात्र ते दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे चार मे दोन हजार पंचवीस ते नऊ मे दोन हजार पंचवीस एकूण कालावधी सहा दिवस, एकूण कालावधी सहा दिवसाचा मिळणार आहे. आता बदली संवर्ग तीन म्हणजे अवघड क्षेत्रात कार्य कार्यरत असलेले शिक्षक त्यांच्यासाठी दहा मे दोन हजार पंचवीस ते पंधरा मे दोन हजार पंचवीस एकूण कालावधी सहा दिवस, यांच्यासाठी देखील सहा दिवसाचा कालावधी मिळणार आहे. बदली संवर्ग चार, बदली संवर्ग चार मध्ये सर्व साधारण शिक्षक या, या ठिकाणी येतात, सर्व शिक्षक यामध्ये समाविष्ट असतात. सोळा मे दोन हजार पंचवीस ते एकवीस मे दोन हजार पंचवीस एकूण कालावधी सहा दिवस.
तर विस्थापित शिक्षकांची बदली प्रक्रिया राऊंड म्हणजे बघा, विस्थापित शिक्षकांची बदली प्रक्रिया राऊंड हा सहावा राऊंड असणार आहे. बावीस मे दोन हजार पंचवीस ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीस यासाठी एकूण कालावधी सहा दिवस देणार आहेत. अवघड क्षेत्रातील जागा भरणे म्हणजे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस एकूण कालावधी चार दिवस. यासाठी अवघड क्षेत्रातील जागा भरणे जो सातवा टप्पा आहे बघा, त्यामध्ये अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस म्हणजे चार दिवसाचा कालावधी दिलेला आहे. म्हणजे हे जिल्हांतर्गत बदली होण्या अगोदर आंतरजिल्हा बदली होणार आहेत आणि त्याचं त्या ठिकाणी पोर्टल चौदा एप्रिलपासून प्रत्येक जिल्ह्याला रोस्टर दिसणार आहेत. त्यानंतर आंतरजिल्हा बदली होणार आहेत. आंतरजिल्हा बदली झाल्यानंतरच जिल्हांतर्गत जिल्हा अंतर्गत बदल्या होणार आहेत. उपरोक्त वेळापत्रकाप्रमाणे जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याची माहिती ग्रामविकास विभाग स्तरावर देण्यात आलेली आहे. बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय निघालेला आहे. त्या शासन निर्णयानुसार ज्या अगोदर आता याला वेळ होत आहे, मात्र जिल्हांतर्गत बदली याच्या टायमाला होणार आहेत, ज्या वेळापत्रक दिलं आहे त्या वेळापत्रकानुसारच व्हायला पाहिजेत असं साहेबांनी स्पष्ट आदेश काढलेला आहे. माहिती ग्रामविकास विभाग स्तरावर देण्यात आलेली आहे. अनेक शिक्षकांनी जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेच्या वेळापत्रक करिता सर्व शिक्षक बांधवाच्या माहितीस्तव जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेचे वेळापत्रक देण्यात येत आहे आणि तो वेळापत्रक पण आपण मी तुम्हाला दाखवलं बघा. तर महत्त्वाची सूचना या ठिकाणी आलेली आहे, ती सूचना कोणती ती आपण या ठिकाणी पाहून घेऊया. ज्या जिल्ह्यातील शिक्षकाचे पोर्टलवरील तारखा चुकलेल्या आहेत, बघा अजूनही काही तारखा जणांच्या तारखा चुकलेल्या आहेत. दोन अथवा विद्यमान क्षेत्र दिनांक चुकले आहेत, बघा विद्यमान क्षेत्र दिनांक चुकले आहेत. तीन अथवा कोणाचे नाव निलंबित शिक्षक म्हणून लागलेले असेल, हे सर्व चुकीनं झालेले असेल अथवा अजून कुठलीही माहिती चुकली असेल किंवा यादीमध्ये नाव नसेल तर त्यांनी आपापली माहिती अद्ययावत करून घ्यावी. आणि कधी घ्यावी ती ती सांगतो तुम्हाला. याद्यावर आक्षेप घेण्याची कृती लवकरच चालू होईल. बघा आता याद्यावर आक्षेप घेण्याची कृती लवकरच चालू होईल तेव्हा शिक्षकांनी आपले आक्षेप शिक्षण अधिकारी अथवा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे नोंदवावे आणि आपली माहिती दुरुस्त करून घ्यावी. आक्षेप घेण्याची मुदत चालू होईल तेव्हा गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी व नोडल अधिकारी यांनी पुढील कार्यवाही करावी, म्हणजे ते आपलं दुरुस्ती करून घ्यावी यांच्याकडून. काही जिल्ह्यातील शिक्षकांची प्रोफाईल पोर्टलवर ॲक्सेप्ट केलेले नाहीत तर त्यांची प्रोफाईल गट शिक्षण अधिकाऱ्यांनी ॲक्सेप्ट करून घ्यावी. व काही हे झालेली प्रोसिजर बघा. काही जिल्ह्यामध्ये शिक्षकांच्या नावामध्ये लास्ट नेम ब्लँक आहे, त्यांनी ते अद्ययावत करावे, त्यावर सेवा ज्येष्ठता अवलंबून असते. काही जिल्ह्यातील शिक्षकांची मॅरिटल स्टेटस म्हणजे वैवाहिक स्थिती चुकलेली आहे, ते अद्ययावत करून घ्यावे.
काही जिल्ह्यातील शिक्षकांची विद्यमान क्षेत्र रुजू दिनांक चुकीची टाकण्यात आलेली आहे, त्यांची ती तारीख अद्ययावत करून घेणे फार आवश्यक आहे. सर्वांना नम्र विनंती आहे की आक्षेप टॅब उघडले की बघा, आक्षेप टॅब उघडले की आपापल्या जिल्ह्यातील शिक्षकांची माहिती अद्ययावत करून घ्यावी. हे आपल्याला गोष्टी पूर्ण करून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.